नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya News. पुण्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या घटना सातत्याने घडत असतात. नुकतीच पुण्यात एका पोलिसाला मारहाण झाली होती. आता पुण्यात केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्तीस मारहाण झाली आहे. पुण्यात पुन्हा एकदा गजा मारणे टोळीचा उन्माद दिसून आलाय. केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये काम पाहणाऱ्या व्यक्तीस मारहाण झाली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयात सोशल मीडियाचं काम पाहणाऱ्या व्यक्तीला गजा मारणे टोळीकडून बेदम मारहाण झाली आहे. थेट केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्तीला मारहाण केल्याने खळबळ उडाली आहे. मारहाण करणारे आरोपी नुकतेच जामिनावर सुटल्याची माहिती आहे. स्वतः केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जखमी असलेल्या व्यक्तीची व्हिडिओ कॉलवर केली विचारपूस. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या ऑफिसमध्ये सोशल मीडियाचे काम करणाऱ्यास मारणे टोळीने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत त्याच्या नाकावर गंभीर जखम झाली आहे. हॉर्न वाजवत गाड्यांना ताफा घेऊन जाताना वाद झाल्याची माहिती आहे. स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी व्हिडिओ कॉल करून जखमीची चौकशी केली आहे. सर्व आरोपी नुकतेच जामिनावर बाहेर आलेत. या प्रकरणी तिघांनाही अटक करण्यात आली असून मारणेचा भाचा फरार झालाय. पुण्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या घटना सातत्याने घडत असतात. नुकतीच पुण्यात एका पोलिसाला मारहाण झाली आहे. कोम्बिंग ऑपरेशन करून घरी निघालेल्या एका पोलिसाला सेनापती बापट रस्त्यावरील रत्ना हॉस्पिटलच्या परिसरात चौघा दारुड्यांनी बेदम मारहाण केली आहे. पोलिसाचा मोबाईल हिसकावला. संबंधित पोलिसांनी याबाबत चतुःशृंगी पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. पुण्यात वाहनांच्या तोडफोडीच्या सुद्धा अनेक घटना घडल्या. पुण्यात एकाच वेळी अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आल्याच्या घटना सातत्याने घडत आहे. स्थानिक गुन्हेगारी वाढल्याचे हे संकेत आहेत. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.